पौराणिक मान्यतेनुसार तुळशी भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. त्यांच्याशिवाय श्रीहरींची पूजा कधीच पूर्ण होणार नाही. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप असते तेथे वास्तुदोषांचा प्रभाव राहत नाही आणि सुख समृद्धी टिकून राहते. तुळशीविषयी आपण काही महत्त्वाचे नियम पाहणार आहोत. तुळशीला सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावावा. एकादशी व रविवारी तुळशीला पाणी घालू नये. या दिवशी तुळशीचं व्रत असते. तुळस लावताना त्यात आधी एक रुपयाचं नाणं टाकावं, कारण नाणे लक्ष्मीचे प्रतीक आहे. तुळशीबरोबर लक्ष्मीचीही पूजा होते. तुळशीसमोर अकरा वेळा स्वामी तारक मंत्र म्हणावा. तुळस स्त्रियांनी कधीही तोडू नये. तुळस हवी असेल तर ती पुरुषांकडून तोडून घ्यावी. नखांनी तुळस तोडू नये. संध्याकाळी तुळशीला पाणी देऊ नये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.